उद्या मुख्य आकर्षण आहे.
जय शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं आपला आवडतं यूट्यूब चॅनल Krushi Sevakमध्ये. आम्ही आहोत आता भंडारा जिल्ह्यातील गणेशपूर या ठिकाणी कोरंबी रोडवर, जिथे भरलेला आहे भव्य असा शंकरपट. माझ्यासोबत आहेत आमचे मित्र डॉक्टर महेंद्र गणवीर, डेंटिस्ट आहेत. भंडारा बसस्टँडच्या अगदी समोर यांच्या क्लिनिक आहे. सोबत सामाजिक कार्यकर्ते शैलेशजी जांभूळकर आहेत. तर आमच्या सगळ्यांची एक नाळ जोडलेली आहे ग्रामीण भागाशी आणि त्यामध्ये खास शेतीविषयक काही असेल, शंकरपट आहे. सर पण आवर्जून उपस्थित असतात, दूरदूरपर्यंत जातात शंकरपट पाहण्यासाठी. सर पण खूप लांबून येतात. तर आजचा जो व्हिडिओ आहे हा त्यावर आधारित आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, आवडल्यास लाईक शेअर जरूर करा. चला तर मग सुरुवात करूया.
त्यांनी आपल्या जोड्या झिरो पॉईंटवर घेऊन
अशी पटाची दान आहे ही एक जोडीसाठी, त्याच्या बाजूला तिकडे पण एक आहे. हा ट्रॅक आहे. डॉक्टर साहेब, आपलं या पटाविषयी काय मनोगत आहे?
झालेली आहे, त्यामुळे त्यांनी साईडला होऊन जा.
नमस्कार मित्रांनो, शंकरपट ज्याला आम्ही म्हणतो, जे आमच्या विदर्भातली ही संस्कृती आहे, त्याच्यात बैलांचा जंगी इनामी पट असतो, बैलांची रेस असते ती.
आणि इथं समोर जे कोणी लहान मुलं आहेत त्यांनी पण साईड होऊन जा.
त्यासाठी बिचारे शेतकरी हे वर्षभर, म्हणजे आज तसं पाहिलं तर बैलांचा काही उपयोगिता राहिली नाही, कारण की बरेचसे शेतकरी हे आजकाल ट्रॅक्टरनेच या नांगरणी वखरणी पेरणी सगळी करतात, मळणी सगळी करतात, त्यामुळे बैलाची उपयुक्तता झिरो राहिलेली आहे. अशा परिस्थितीत गोवंश टिकून ठेवणे ही फार कसरतीची बाब आहे. आणि बैलाला वर्षभर जे बैल काहीच कामाचे नाही त्यांना प-, पटासाठी तयार करणं, पोसणं वर्षभर, मग त्यासाठी फार दम लागतो, ताकद लागते, पैसा लागतो, सगळं काही सोर्सेस लागतात. आणि मी धन्यवाद देतो त्या शेतकरी बंधूंचा, त्या कास्तकारांचा, की बिचारे हे एवढं सगळं पोट मारून एकदाचं कधी आपल्या पोराला ते चारणार नाही. आणि बैल पटाच्या बैल म्हटलं तर नुसतं गवत आणि, अं, तुमचे काय म्हणता येईल ते गवत आणि तुमच्या चाऱ्यावर जे नसतात त्यांना बरंच काही खावं लागतं, जसं बदाम आहे, काजू आहे, मंडी आहे, दूध आहे. काही काही तर सधन शेतकरी त्यांना मासोडी नॉनव्हेज पण चारतात आणि ते तयार करतात पोक पोक्त, म्हणजे जसं एक क्रिकेटर जसं तयार करतात, जसं क्रिकेटर एक म्हणजे सगळं मेहनत करून तयार होते, त्या पद्धतीचं ते खाऊ घालून त्या बैलांना त्या, त्या दिवसासाठी तयार करणे म्हणजे मी हॅट्सअप म्हणतो, मी धन्यवाद देतो त्या शेतकरी बांधवांचा की खरंच गोवंश टिकवण्यासाठी ते धडपड करतात. धन्यवाद देतो. धन्यवाद.
आपण एक त्या साईडवाले एक नंबर जाणवाले तिकडे जे आहेत ते थोडेसे मागे मागे सरका. मार्गदर्शनाखाली जोरात उभा राहा. आहे इथे. इथे शर्यत जिथे संपते तिथे या पद्धतीने असं लाईनिंग बांधले जाते आणि हा जो वरचा आहे लाल, हा एंड पॉईंट आहे झेंडा. खूप छान अशी जोडी आहे. आता सजव झुपत आहे शेकड्याला. या जोडीचे मालक आहेत संतोषजी कुंभलकर. खूप मेहनत घेत आहेत, हे परिश्रम घेत आहेत आणि यांचे बैल तुम्ही पाहू शकता किती जबरदस्त आहेत, दणकट आहेत. ही सिंगलची जोडी जाणार आहे आता. ही झेंडी जशी खाली आली तर जोडी सुटली. अच्छा, आणि
लाल झेंडी म्हणजे जोडी समजा बाहेर पडाली हे लाल झेंडी दाखवायची तर हे रेस आउट झाली.
हां. अच्छा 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 ठीक, ओके.
बाद झाली ते.
ह्या बैल जोड्यासाठी इथे पावती काढावं लागते. अशी पावती दिल्यानंतरच ही पावती जपून ठेवायची असते आणि इनाम घेते वेळेस ती कामात येते, शेवटपर्यंत कामात येते.
शेवटपर्यंत
आपलं नाव?
विक्की कडपत
विकी. कुठून आली या जोडी?
लाखोरी.
लाखोरी. तर या जोडीमध्ये आता जसं तुम्ही हे चारत आहात औषधी काय आहे?
हे पेन किलर.
Pain killer. अच्छा, दोन्ही जोड्यांना आणखी काय काय सोबत यांना चारता तुम्ही? खिलाई वगैरे काय असते या दिवसाची?
ते कणिक असते, कणिक दाल,
दाल, ढेप, जवस, जवस ढेप.
आणखी ढेप, जवस. आणि धावण्याच्या किती वेळापूर्वी तुम्ही यांना हे चारता
हे दहा मिनिटा
धावाच्या पहिले दहा पंधरा मिनिटं.
ही औषधी? आणि यांना जेवण खिलाई वगैरे साधा किती वेळापूर्वी देता साधारण?
साधा सकाळी, दुपार आणि सायंकाळी.
अच्छा, आणि यांना पाण्याची मात्रा वगैरे कशी असते?
सकाळी आणि संध्याकाळी.
सकाळ सायंकाळी
सकाळी आणि सायंकाळी, मधल्या काळामध्ये नाही, फक्त हे जे औषधी आहे त्याच्यात.
मग इतर दिवशी
तसंच पूर्ण पूर्ण दिवस.
अच्छा, आजच्या दिवसासाठी तुम्ही यांची काय स्पेशली तयारी काय करण्यात आलेली आहे बैलांची?
पाटाच्या दिवशी
मसाज.
एक नंबरची.
मग तिकडे झोपून राहिले
वा वा, एक नंबरची ही अशी जोडी आहे. यांच्या तुम्ही सराव पण करता का?
बको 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 सांग.
हो,
कसा म्हणजे कुठे तुमच्या एरियामध्ये दररोजच करता की काय?
आमच्या दांडामध्ये राहत
लाकूडची धान आहे तर
लाखोरच्या दानमध्ये याचा सराव करता एकवीसशे फुटामध्ये.
एकवीसशे फूट मध्ये.
अच्छा, तर ही जे पटाई दान आहे एकवीसशे मीटर
ते मासूम आता कसं
नाही, आम्ही इकडले, वाकेश्वर पालगाव.
आहे असं. तर हे एक नंबरची जोडी आहे, अशी दमदार जोडी आहे. तो मागे झेंडीवाला उभा आहे, तो झेंडी पाडेल तेव्हा तशी बैलजोडी धावेल. जोडी आता सज्ज झालेली आहे, पाहू शकता.
भाऊ लवकर घेऊन जा आता तुम्ही टाइमपास नको करा, लवकर लवकर घेऊन जा, अंधार पडला तुम्हाला समजते.
झाली हे चांगली सोडव हा ती चांगली सेकंड ते ते चढवायचं चढव आता चढवला
अबे हे थकते ना मामा. बे दान सोडला ना.
सोडलं आणि सोडलं
माय चाललं ते त्या साईडची आली रे नाही.
नाही थांब ना बे, अजून वेळ आहे ना. ती खंबा पार होऊ थांब ना, खंबा पार
या साईडची या साईडची मारा. हो
पहिले कोणते बैल तिकून धावते तर कोणते अबे थकले तर बादमी धावतेत ना बे.
हे वाली मारलं ते वाला थकले ना बे. तरी किती लेट आहे ते ते पाहिजे ना किती लेट मारला.
नीट पाय.
हा हिरवी दान दोन नंबरची दान विजय झाली आहे. दोन नंबर
ही विजयी झालेली जोडी आहे.
दोन नंबर विजय झाले दोन नंबर दान. धन्यवाद.
बैलजोडी गेली, झेंडा खाली पडला. आता पुन्हा याला रस्सी लावून बांधण्यात येईल, जेणेकरून एक जोडी गेली की हा झेंडा पुन्हा खाली पडेल लालवाला.
अजून जणा
असा याचा मेकॅनिझम आहे.
ही एक जोडी येत आहे, ही जशी इथे येईल तसं हा लाल झेंडा आहे हा खाली पडेल. पाहू शकता, ही सेकंदाची जोडी आहे. पहा आता हा झेंडा पहा खाली पडेल. हा लक्षात, जोडी खाली पडली, झेंडा खाली पडला, जोडी आली, रेस संपली, झेंडा खाली पडला. आता पुन्हा वरती झेंडा करण्यात येईल, याला रस्सीने बांधण्यात येईल.
एक नंबरचे खिलाडी आहे प्रियंक प्रियांक बोंद्रे दौडीपार, बेचाळीस सेकंद चार पॉईंट, एक नंबरचे खिलाडी. त्याचप्रमाणे त्यांच्या जोडीदार मध्ये आजच्या खेळासाठी सुभाष भोपे खमाटा नाही प्रियांक बोंद्रे दौडीपार बेचाळीस सेकंद चार पॉईंट. एकच मालकाचे हा दोन्ही जोड्या आहेत, तरी पण हा एक नंबर मध्ये दोन्ही जोड्या खेळतील आजच्या परिस्थितीमध्ये. उद्या जर याच्यावरच्या जोड्या आल्या तर हा नंबर कटू शकतो, नाही तर आज हा एक नंबरचा खिलाडी आहे, एकच मालक दोन्ही जोड्या. उद्या पटाला सुरुवात सकाळी सात वाजेपासून सुरू होणार आहे. उद्या शेवटचा दिवस आहे. नंतर ज्या जोडी मालकांना आपले सेकंद पॉईंट बनवायचे आहेत आणि आपली जोडी सेकंदवर हाकलायची आहे त्याला सिर्फ दहा वाजेपर्यंतचा वेळ देण्यात येईल, त्याच्यावर तर वेळ देण्यात येणार नाही. ही पंच कमिटीच्या निर्णय अंतिम राहील, लक्षात ठेवा.
आपल्यासोबत आहेत या इनामी शंकरपटामधील जे कार्यकारी मंडळ आहे इथे आपल्या पाठीमागे दिसत आहे. आपण जाणून घेऊया यांचे मनोगत. आपल्यासोबत आहेत यशवंत भाऊ. भाऊ काय सांगाल या शंकरपटाविषयी?
या भागात तीस बत्तीस वर्षानंतर पहिल्यांदाच इथं पिंडकेपार गणेशपूर ग्रामवासियांच्या सौजन्याने पटाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने आणि इथं जे कोणी आयोजक मंडळ आहेत सर्व त्यांच्या सहकार्याने इथं मोठ्या जोमाने इथं आयोजन करण्यात आलेलं आहे. आजच्या आयोजनाचा दुसरा दिवस आणि आज आपण बघितलं असेल की इथं लोकांची गर्दी एवढी होती की गर्दी मावेना आणि उद्या फायनल आहे आणि उद्या इथं लोकांचा एवढा प्रचंड उत्साह आहे की पटाला जे आम्ही अपेक्षाही नाही केली होती एवढा लोकांचा सहकार्य मिळत आहे, त्याबद्दल सर्वांचा धन्यवाद. आणि विशेषतः आयोजक मंडळ आमचे दिलीप भाऊ सेलोकर हे या पटाचे अध्यक्ष आहेत आणि विशेषतः पिंडकेपार गा गा गावाचे ग्रामवासी जे पटाचे जाणकार आहेत. आमच्या या पटाचं नाव डायमंड ग्रुप म्हणून ठेवलेला आहे यासाठी की आमच्या पिंडकेपारची एक डायमंड नावाची प्रख्यात जोडी आहे आणि त्या जोडीच्या नावावर हा पट आयोजन करण्यात आलेला आहे. आज जवळपास पंचवीस ते तीस जोड्यांचा इथं खेळ झालेला आहे. काल पंधरा ते जवळपास जोड्यांचा खेळ झालेला.
एकंदरीत तीन दिवसामध्ये किती जोड्या असतील साधारण? एक माणूस
आता दोन दिवसात आमच्या जवळपास चाळीस जोड्याचा जवळपास झालेला आहेत आणि उद्या फायनल आहे. उद्या सकाळी आता आमची पंच कमिटी जे इथली आहे कार्यकारी मंडळ ते ठरवेल की उद्या सकाळचा रूपरेषा स्लॉट पाडतील आणि कशा प्रकारे उद्याची रूपरेषा राहील आता थोड्या वेळातच ठरेल.
अ, याला इनाम वगैरेचा काय असं आहे?
याला सर्व लोकप्रतिनिधी, सामाजिक क्षेत्रात काम करणारे आणि विविध लोकांकडून विविध पारितोषिक आहेत. सात मोठे पारितोषिक आहेत आणि प्रत्येक जोडीला पंधराशे रुपये हमी म्हणून त्यांना पारितोषिक आहे. जे जे इथं स्पर्धेत भाग घेतला आहे सर्वांना काही ना काही पारितोषिक आयोजकाच्या माध्यमातून देण्यात येईल.